नमस्कार, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं माझ्या आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर आज सानिकाच्या मेहंदीचा कार्यक्रम आहे, तर मी चालली पुढे आणि रोहिणी आणि श्रुती आवरून येणार आहे नंतर, कारण मग त्यांना पण अजून डान्स वगैरे त्यांची पण प्रॅक्टिस चालू आहे. तर मग मी जाते पुढं. आता तेजस्वी राहिला मला सोडायला. तर मग तेजस मी पुढे जाते. आता तिथे काय काय झाले तुम्हाला सगळं दाखवते आणि डान्स वगैरे होणार आहे, मस्त असणार आहे एकदम प्रोग्राम. तर व्हिडिओ शेवट करे शेवटपर्यंत नक्की पहा, अगदी स्किप न करता. आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण माझ्या चॅनलवर चालू आहे माझ्या पुतणीच्या सानिकाच्या लग्नाचं सर्व शूट. ग्रामीण भागातलं लग्न आहे, पण बघा सगळीकडची पद्धत पण तुम्हाला जरा माहिती होईल आणि समजेल पण कसं कुठे कशी पद्धत, कुठे कशी पद्धत. तर त्याच्याकरता व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी इथे आली तर इथे स्वयंपाकाचं काम चालू आहे. बघा ही आमची मोठी बहीण आहे, म्हणजे ही नवरीची मोठी मावशी आहे. बघा ही काय करते, लसूण निवडते. तर हे बघा ही आमची सुनबाई, यांची मोठी सुनबाई आमची मावसबाई जी ती कणिक भिजवते. तर ही बघा ही एक भाऊजाई आमची, आणि हे बघा ही आमची मोठी सुनबाई, तिने जबाबदारी घेतली स्वयंपाकाची, आता आम्हाला काही टेन्शन नाही. पूनमबाई काय करते ग? हे पूनमबाई मस्तपैकी छान वरण करतीये. आणि हे बघा आमच्या सुनांच्या भाऊजांच्या जीवावर आमची मोठी जाऊबाई मस्त बसली आहे. आणि हे बघा हे नवरीच्या मामांची लगबग चालू आहे, हे आणायचं ते आणायचं. काय घेऊन आले आता?
आता भाजीपाला आणला सगळ्या.
हे बघा नवरीच्या मामाने छान भाजीपाला आणलाय मस्तपैकी. चला आता कोण कोण काय काय करतं तुम्हाला सगळं दाखवते.
पण तुझं पाहिलं ना फोन?
नवरीच्या इतकं टेन्शन घेते, सगळे कामं करता तरी टेन्शन घेते.
नव नवरीची चुलते आता आली, टेन्शन अजिबात घेत नाही.
ए नवरी चुलतीला पण किती कामं राहत, असं काय करता?
सांगितलं का?
पनुला सांभाळले दादा, मस्तपैकी चाललंय त्यांची पाहुण्यांची वाट बघायचं काम. आणि हे बघा मेहंदीच्या कार्यक्रमासाठी छानपैकी मंडप वगैरे घातलेला आहे. ग्रामीण भागातलं वातावरण जरा वेगळं असतं, छान वाटतं. शहर वस्तीपेक्षा जरा वेगळं वातावरण असतं ग्रामीण भागामध्ये. आणि आता शहरात कसं वेगवेगळ्या फॅशन वेगवेगळ्या पद्धती निघाल्या, पण ग्रामीण भागात जे आहे ते आहेच. आणि ग्रामीण भागातल्या रूढी परंपरा ह्या सानिकाच्या लग्नातून तुम्हाला बघायला मिळतील. तर हे बघा, तर इथे काही महिला पोळ्या करताय. हे बघा इथे माझी जाव आहे अलका, त्याच्यानंतर ही मनीषा आहे आमची सुनबाई, आणि हे बघा इथे आमची भाऊजाई आहे, पोळ्या करता करता शेंगदाणे भाजते आणि पोळ्या करायचं काम चालू आहे. तर इथे लग्नासाठी हे बघा अक्षदा तयार केलं आहे मस्त, लाल हिरव्या पिवळ्या पंचरंगी तांदळांच्या मस्तपैकी ह्या अक्षदा तयार करून ठेवलेल्या आहे. तर हे बघा लग्नाच्या ठिकाणी इथं हे कासार आलेले आहे बांगड्या भरण्यासाठी. तर कासार दादा तुमची पण शूटिंग घेतली बरं का आम्ही, आणि छान बांगड्या भरा आणि छान कलर सगळ्यांना द्या. हां, तर हे बघा बांगड्या भरण्यासाठी इथे आमच्या मुली म्हणजे आमच्या पुतण्या आलेल्या आहे.
तर इथं मेहंदीच्या कार्यक्रमासाठी आणि बांगड्या भरण्यासाठी हे बघा ह्या माझ्या पुतण्या आलेल्या आहे. आता त्यांच्या बहिणीचं लग्न आहे तेव्हा ते आलंय मस्तपैकी. आणि हे बघा इथे बांगड्या भरायचं काम चालू आहे कासार दादांचं. तर कुणा कुणाला बांगड्या भरून झाल्या? तर पहिला नंबर आमच्या बाईंनी लावला, आता आमच्या बाई बांगड्या भरतायत. दादा छान बांगड्या भरा. तर मेहंदीच्या कार्यक्रमाला आलेली आमची माझी पुतणी सारिका आईनी नवरीच्या आईसाठी हे बघा आहेर आणलाय आणि ती नवरीच्या आईला आहेर देत आहे. तर छान बघू साडी कशी आणली सारिका. हा तर तिने छान येल्लो पिवळ्या आणि पिंक कलरची साडी तिने छान नवरीच्या आईला आणलेली आहे. बांगड्या भरतीये. मी शक्यतो काचेच्या बांगड्या भरत नाही, पण आता घरचं लग्न आहे, मग आता काचेच्या बांगड्या भरती. सहा सहा भरा.
नाही अजून.
तर हे बघा मी मस्तपैकी काचेच्या बांगड्या भरल्या आहे आणि आता पुढचं काम करते मी, भाजी करायची मला वांगे बटाट्याची.
मला आवरायचंय.
तर आता स्वयंपाक झाला आहे, वरण भात झाला, पोळ्या झाल्या, वांगे बटाट्याची भाजी झाली. स्वयंपाक करताना शूट करणं मला शक्य नव्हतं, कारण कामही करायचे कामही करायचे होते, त्याच्यामुळं मी फक्त स्वयंपाक वगैरे करून केला. तुम्हाला सांगते स्वयंपाक झाला आहे. तर आता चला तुम्हाला बाहेर दाखवते, बाहेर काय काय चाललंय तुम्हाला दाखवते.
मी आवरलं नाही अजून, आवरायचं आहे.
हा हे बघा रोहिणी पण आहे. रोहिणी केव्हा आली तू?
केव्हा आली? वरती होती डान्स.
हा हा रोहिणीचं त्यांचा डान्स प्रॅक्टिस चालू होती, मग आम्ही स्वयंपाक करून घेतला. आता काय सुनांचं कौतुक करावं लागतं ना. <laughs> हे बघा आता रोहिणी पण आली, रोहिणीवरती मस्त डान्सची प्रॅक्टिस करू होती, कारण त्यांची प्रॅक्टिस झाली नव्हती ना. तर मग आता तुम्हाला डान्स बघायला भेटणार आहे, पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
नक्की बघा, नक्की बघा.
हा ते तुम्हाला दाखवते मी पुढे काय चाललंय.
तर आता इथे राहिलेल्या महिला बांगड्या भरताय. हे बघा आमची पूनम आहे, तिकडे अलका आहे आणि इकडे माझी चुलत जाऊ सुवर्णा बसलेली आहे बांगड्या भरण्यासाठी. तर इकडे गिरिजाचे बाबा बसले बघा मंडपामध्ये आणि पोरं बघा खेळत आहे. हे पनू खेळतोय मस्तपैकी आणि हे इथं मेहंदीचं डेकोरेशन चालू आहे. गिरिजा पण खेळते. इकडे नवरीचे वडील पण बसलेले, चुलते. हे बघा हे माझे मोठे भाई आहे. आणि इकडे बरेच सारे पाहुणे वगैरे आले, अजून भरपूर पाहुणे यायचे बाकी आहे. तर संध्याकाळचे साधारणतः साडेसात वाजले, अंधार पडलेला आहे. आणि मेहंदीच्या आणि संगीताच्या कार्यक्रमासाठी हे बघा इकडे डी जे पण आलेला आहे. आणि म्हटलं थोडं शूट घेऊ, तुम्हाला दाखवू. हे बघा डेकोरेशनचं काम इकडे चालू आहे, स्टेजचं, मेहंदीचं. आणि बसण्यासाठी कागद वगैरे आणलेले आहे म्हणून आणि इकडे जेवायला बसले पाहुणे. आणि रोहिणी त्यांना वाढते.
स्वयंपाक चांगला झालाय का? आणि खारट वगैरे काही नाही ना? Okay okay. भाजी तिखट झाली का? तर इथं मेहंदीचं स्टेज तयार झालंय हे बघा. आणि स्टेजवर बघा कोण बसलंय, गिरिजा आणि त्याचे बाबा. गिरू अरे बघा, गिरिजाचे बापा आले, गिरिजा आली आहे. गिरू गिरू काय करती तू, काय करती तू? हा ते बघ नको. तरी ते आमचे जावई पण जेवण करताय. हे बघा, हे आमचे किती नंबरचे जावई तुम्ही? मी विसरून गेले. जा दोन नंबरचे जावई. जावईच खूप आहे तेव्हा नंबर पण लक्षात राहत नाही. बघा आता सगळे सगळे जावई जेवायला बसले आणि त्यांच्या जोडीला काही पाहुणे पण आहे गाववाले वगैरे. आणि तेरस वाढतोय मस्तपैकी. दाजीन दाजींना पोटभर जेवू घालू.
आणि सानिका मेहंदी काढून आली आहे आणि सानिकाचं फोटोशूट चालू आहे बघा. सानिकाने मस्त मेहंदी कलरचा ड्रेस घातला आहे. तर इकडं पाहुणे आले अजून भरपूर आहे बघा. आता काही पाहुणे, काही घरची मंडळी आहे, कोण जेवायला बसलं आहे, कोणाचे जेवणं झाले. आणि इकडे सानिका वेगवेगळे म्हणजे वेगवेगळे पोजेस देऊन फोटोग्राफर तिचे फोटो काढतोय. छान दिसते सानिका खूप. ती दुपारी मेहंदी काढायला गेली होती, तर मला इकडं स्वयंपाकाचं काम होतं, त्याच्यामुळं मला तिचं ते मेहंदी काढायचं शूट नाही घेता आलं. आणि मेहंदी काढायला पण ती बाहेर गेली होती. आता ग्रामीण भागात नसतं एवढं फॉरवर्ड मुली, मग तिकडे गावात आली होती मेहंदी काढायला. तर ती मेहंदी काढून आली आणि मग मेकअप वगैरे केला तिने आणि तिचा आता फोटोशूट चालू आहे. तर सानिकाचे एकटीचे फोटो काढून झाल्यावर आता तिच्याबरोबर बरेच जण फोटो काढताय. तर माझी माझा पुतण्या संजू आणि त्याची बायको पूनम आणि त्यांचा प्रणव त्यांच्या सानिकासोबत मेहंदी काढतानाचे फोटोशूट करताय. त्यानंतर आम्ही पण गेलो, गिरिजाचे बाबा, मी आणि गिरिजा, आम्ही पण मग रोहिणी सानिकाच्या हातावर मेहंदी काढण्याचं शूट केलं आणि तिच्यासोबत फोटो काढला. तेरसाला गिरिजाला आणि बाबांच्या मांडीवर दिलं. गिरिजामध्ये लुडबुड करत होती, मग गिरिजाने पण मस्तपैकी एन्जॉय केला. त्यानंतर रोहिणी आणि तेजस आले, त्यांनी पण गिरिजाला घेतलं. त्यांनी पण रोहिणीच्या हातावर मेहंदी काढायची शूटिंग घेतली आणि तिच्यासोबत फोटो घेतला. त्यानंतर आमच्या मॅडम, आमचं पिल्लू, आमची श्रुती आली, तिने पण मग सानिकासोबत मेहंदी काढायचं शूटिंग केलं, फोटो घेतला. असं वन बाय वन एका मागोमाग एक सगळेजण येत होते आणि सानिकासोबत फोटो काढत होते. नंतर आम्ही मध्ये निघून गेलो, आम्ही जेवण वगैरे केले, कारण मग परत नंतर डान्सचा कार्यक्रम होता ना, त्याच्यामुळं मग आम्ही मध्ये निघून गेलो.
तर सानिकासोबत सर्वांनीच फोटो काढले. सर्व चुलत्यांनी, तिच्या चुलत बहिणींनी, सर्वांनी कपल कपल जाऊन फोटो वगैरे काढले सानिकासोबत.
नाही करते आता.
आवाज येतोय का? आवाज येतोय रोहिणी माझा?
हा.
तर सर्वांचे खूप खूप स्वागत Aapli Shubhangi Vlogs मध्ये. आणि थोड्याच वेळात इथं सानिकाच्या लग्नाच्या मेहंदीच्या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. तरी माझ्याकडे सूत्रसंचालन म्हणजेच अँकरिंगचं काम आहे आणि आता लवकरच कार्यक्रमाला सुरुवात होते. बरीच गर्दी जमलेली आहे आणि हे बघा, अं, सानिकाचं फोटोशूट चालू आहे. अं, आमच्या बाप्पाने गणपती आणला या गाण्यावर डान्स करण्यासाठी. प्रणव चल. अरे आता लग्नात फोटो काढायचे ना.
संगीताच्या म्हणजेच डान्सच्या कार्यक्रमाला सुरुवात करायची पण चाललंय, याचा त्याचा फोटो काढायचा. इकडे सानिकाच्या सर्व चुलत बहिणी सर्व आल्या स्टेजवर फोटो काढण्यासाठी. हे बघा, त्या लग्नात पण फोटो काढणारे, हळदीत पण फोटो काढणारे, पण फोटो म्हटल्यावर सगळ्यांना किती आवडतात. तर सगळेजण सानिकाबरोबर फोटो काढताय. शेवटी फायनली डान्सच्या प्रो प्रोग्रामला सुरुवात झाली. गणपती बाप्पाच्या गाण्यावरून ही प्रणव आणि त्याचा मित्र डान्स करतोय आमच्या बाप्पाने गणपती आणला. तर बघा दोघं पण किती छान नाचताय. आणि एकदाची डान्सच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली.
मूछों को थोड़ा राउंड घुमा के, अन्ना के जैसा चश्मा लगा के, कोकोनट में लस्सी मिला के, आ जाओ सारे मूड बना के, मूछों को थोड़ा राउंड।
आणि राजा थोडा तुझा प्यार पाहिजे. मला भेटायला गाडी आणि छोटासा बंगला, सोबतीला सारा परिवार पाहिजे.
घेणार मी कोणाची नजर, तुझ्यासाठी राहीन मी हजर. सांग बाई ग माग होणारी बायको घे डोक्यावर पदर. आईचं विसरलं नाही ग, होणाऱ्या बाळाची आई ग. माझं झालं तुझं, फक्त बोल तुला काय पाहिजे.
सोन्याचं चंदा सोन्याचं पैसा, आणि राजा थोडा
तर सर्वात प्रथम गणपती बाप्पाच्या गाण्याने सुरुवात झाली आणि छोट्यांपासून सुरुवात झाली. पहिल्यांदा किलबिल परिवार, मग आम्ही वयोमानानुसार वाढवत वाढवत गेलो आहे. पण त्यासाठी तुम्हाला पार्ट टू बघावं लागेल, कारण सगळे एका ह्याच्यात दाखवणं शक्य नाही. तर आम्ही पार्ट वन, पार्ट टू असे बनवलेले आहे. तर हा पार्ट वन झाला आणि पार्ट टू तुममध्ये तुम्हाला सर्व कपल डान्स आणि वेगवेगळे डान्स बघायला भेटणार आहे. त्याकरता पार्ट टू, पार्ट थ्री नक्की बघा. आणि अजून जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.
Shubham, Shubham.